मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मित्रांनो गौराई मातेचं आगमन तुमच्या आमच्या घरी सर्वांच्या घरी होणार आहे. तर आता मी चाललो आहे आमच्या पर्यावरती, जिथून गौराई माता घेऊन येतात. थोडा पावसाचं पाणी जास्त आल्यामुळे पर्याची जी माती असते, आजूबाजूच्या दगडी असतात ते वाहून गेले आहेत. ते आमच्या वाडीतील माणसं गेले तिकडे काही दुरुस्ती करण्यासाठी की येता जाता काही प्रॉब्लेम होईन होऊ नये म्हणूनसाठी काहीतरी रेती वगैरे, माती वगैरे, दगडं अशी टाकून कर थोडंफार डागडुगी करून येण्या जाण्यासाठी तिकडे रस्ता बनवायचे आहेत. बाकीची बाकीची मंडळी पुढे गेली आहे, मी पण आता निघालो आहे. बघा गावाकडचे रस्ते कसे असतात, त्या वाटा कशा असतात की आधुनिक आजापंजापासून जी आपली परंपरा चालू आहे ती या रस्त्याने गणपती विसर्जन म्हणा किंवा गौरी आणायचा जो प्रोग्राम कार्यक्रम जे काही असतात त्या ह्या मार्गाने होऊन जा जातात. की आता तुम्हाला मी दाखवेन की ह्या वाटेची येरादारी म्हणतो आपण, येणं जाणं कामासाठी म्हणा, पाण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, आमच्या वाडीतील महिला मंडळी असतील किंवा जेंट्स लोक असेल, येणं जाणं सर्व ह्या वाटेने होतं. पण ह्या वाटेचा एक फायदा असतो की पाऊस कितीही पाऊस पडला तरी इकडून पाय घसरण्याची शक्यता कमी असते. ज्या आता चिऱ्याच्या वाटा बांधल्या जातात त्या चिऱ्याच्या वाटा जास्त पाऊस जर पडला तर खूप जणं सरकून पडतात त्याच्यावरून, कारण शेवाळ तयार होते त्याच्यावरती कायमस्वरूपी पाऊस पडत असल्यामुळे, आणि प पडण्याची त्या त्याच्यावरून खूप श दाट शक्यता असते घसरून पडण्याची. पण ह्या वाटेने चालताना अशी पाय बी घसरण्याची काही एवढी भीती नसते, कारण आम्ही इतके वर्ष येतो इकडून, पण अजून तरी असं कोण पडलेलं आम्हाला तरी माहिती नाही. तर आम्ही तुम्हाला दाखवतो, हे बघा महिला मंडळ पण कपडे वगैरे धुवून इकडे आले आहेत, बाकीची कामं चालू आहेत. आता मी संध्याकाळी गौरी जेव्हा आणतील तेव्हासुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवेनच. बाकीची कामं चालू आहेत. झाले काय कपडे धुवून?
हो झाले, आला ना धुवून.
मला झाले चार दिवस. हा, हे बघा तुम्ही बघू शकता कामं चालू आहेत, कारण यावर्षी पाऊस जास्त पडल्यामुळे इकडे सिमेंट रेतीच्या पिशव्या भरून हे बांधकाम केलं होतं, त्याच्यामुळे काय येणं जाणं सफळ होतं. समजा आपण या ह्या साईडून त्या साईडला जर जायचं असेल पावसाळ्यातून, म्हणजे वरच्या साईडला ब्रिज बांधलेला आहे पण इथून जरा शॉर्टकट आहे. आणि आमची समोर तुम्हाला दिस दाखवू शकतो, जरा झूम करतो, पाण्याची टाकी आहे, इथून पाणी आमच्या वाडीला सप्लाय होतं. मग त्याच्यासाठी संध्याकाळी किंवा सकाळी पाणी सोडण्यासाठी यावं लागतं. ते वरतून त्या साईडून ब्रिज आहे. ते बघा ही रेती वगैरे टाकून आता आम्हाला इथे बनवायचं आहे, कारण जो सर्व पाण्याचा फ्लो वरून येतो तो तिकडून डायव्हर्ट ह्या साईडला झाल्यामुळे इकडचं बघा हे सर्व वाहून गेलेलं आहे. की ह्या साईडला बांध आहे, त्या सर्व दगडी वगैरे खालती वाहून गेलेले आहेत, कारण महिला मंडळ इथे कपडे धुवत असतात, काही अपघात होऊ नये म्हणूनसाठी किंवा येता जाता आता गणपती विसर्जनला किंवा गौरी आणताना काय होऊ नये याच्यासाठी हे थोडे श्रमदान आमच्या सर्व घरातील माणसांनी आलेले आहेत करायला. बघू आता कितपत काम कसं होतं ते. पण एवढा जरी सपोर्ट येण्या जाण्यासाठी असला तरी काही भीती वाटू शकत नाही, कारण दगडी वगैरे टाकल्यात त्याच्यावरती. जरी दगडी वाहून गेला तरी आपण ह्या हे लाकडं टाकले त्याला आपण पकडून राहू शकतो. मग सर्व मेहनतीने प्रयत्न करत आहेत. कारण मुंबईकर जरी मुंबईवरून गावाला आले तरी आपल्या गावच्या सोयी करण्यासाठी कधीच माघारी नसतात की आम्ही मुंबईवरून आलो, आम्ही ही कामं कशी करायची, असे कधीच नसतं. बघा हे सर्व मुंबईवरून मुलं आलेत, बघा तिकडे कशी कामं करतायत, सर्व लाकडं वगैरे आणून जमा करतायत तिकडे. हा आमचा आहे सुशील, उत्कृष्ट प्रकारे त्याचं काम असतं. हे बघा माकडं पण कसे उडी मारत आहे बघा, गेला बघा, किती सुंदर वाटतं. हा पडणारा पर्याचं पाणी किती फेसाळलेलं आहे बघा. संध्याकाळी पण समजा कदाचित गौ गौ सर्व महिला मंडळ गौरी घेऊन जायला येतील इथून पानवट्यावरून, तेव्हा जर व्हिडिओ व्हिडिओ करता आला तर मी तुम्हाला तेही दाखवीन की इकडे आल्याच्या नंतर गौरी मातेला आपल्या घरी घेऊन जाणार आज. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वच काही सर्व बघायला भेटेल. पण जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळींना शेअर करा. हे बघा अशा मोठमोठ्या दगडी उचलून आता आम्ही इकडे थोडासा सपोर्ट म्हणजे दिवाळ भिंत उभी करणार आहे तिकडे. अशी रेती वाहून जाणार, अशी पोतळी ठेवत जा, पोतळी टाक, नाहीतर टाळे टाकायला लागतील अगोदर.
आधी दाबून ये रे, भरून घे नंतर ठेवूया. हा, आधी टाकून घेऊया नंतर भरून ठेवूया.
हे आमचे फौजदार शंकर आगरे मार्गदर्शक, प्रत्येक गोष्टीत आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करत असतात.
यांना भरूया आधी नंतर हे करता
नाच असो किंवा कोणत्याही कार्यक्रमात जे आमचे आम्ही जे शिकतो ते यांच्याकडून शिकतो. हे आहेत आमचे संतोष आगरे, उत्कृष्ट प्रकारे मार्गदर्शन असतं. शिमग्यातून म्हणा, गणपतीतून म्हणा, कोणतीही गोष्ट करायची असेल तर सर्वांच्या अगोदर तयारी असते.
घेऊन जातात माझं.
जर पोरं कुठे आजूबाजूला गेली असेल तरी पण जमा करणार, चला रे आरतीला जाऊया, हे करायचं आहे ते करायचं आहे, असं चांगलं त्यांचं मार्गदर्शन असतं. बाकीची मुलं पुढे आहेत त्यांना पण मी दाखवतो काय काय करतायत तिकडे ते. कारण आज पाऊस बऱ्यापैकी चांगला गेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला जरा चांगला भेटेल. बघा ह्या अशा गावाला दगडी असतात कपडे धुवायसाठी. ही आमच्या नितेश आगरेंची आई आली आहे कपडे धुवायला इकडे बघा. तर सकाळी तुम्ही जर बघाल तर खूप महिला महिला मंडळ इकडे असतं कपडे धुवण्यासाठी. अशा एक एक दगडी पकडतात आणि तिकडे क कपडे धुवायला असते बघा. झालेत कपडे धुवून आता.
हां, बाकीचे बाकीचे तिकडे वरती बघा, एवढं पाणी आहे. जरी दोन तीन दिवस आता पाऊस कमी आहे तरी पण एवढं पाणी आहे. आणि पाणी अडवा, पाणी साठवा अशी जर मोहीम आपण राबवत राहिलो तर आपल्याला मेमध्ये पाण्याची टंचाई कमी प प्रकारे भासत राहील. हे बघा, हे श्रमदान करून हे पाणी अडवण्यात येतं आणि अशा गोणी टाकल्यात म्हणून हा रस्ता थोडा राहिला, नाही तर हे पण सर्व धुपून गेलं असतं. या तुम्हाला आमची गणपतीची जुनी गणपतीची कोंड दाखवतो. काही मला माहिती आहे की मोठ्या माणसाने आम्हाला दा सांगितलं की असं होतं पहिला, त्या मी तुम्हाला गणपतीची कोंड दाखवतो. कारण मी लहानपणी, माझ्या लहानपणी पण मला माहिती आहे की आम्ही ह्या इथे एक कोंड होती, दाखवतो तुम्हाला. बघा, हे झाड आहे ते खूप वर्षापूर्वीचं जुनं झाड आहे. आमच्याकडे त्याला ओवळीणीचं झाड असं म्हणतात. खूप मोठं झाड आहे. आता किती वर्ष टिकेल माहीत नाही, त्याच्या फांद्या वगैरे आता तुटत आल्या आहेत. खूप ओवळं असायची याच्यावरती धरायची खूप, म्हणजे आम्ही तर खूप ओवळं खाल्ले त्याच्यातली. आता कोण हे खायला बघत नाही. तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीचं ओवळाचं फळ असतं ते, झूम करून जरा जवळ. हे पिकल्यानंतर असं ऑरेंज कलर टाईप होतं आणि खायला पण मस्त लागत असेल. खाल्लं असेल तुम्ही तर तुम्हाला माहीत असेल, तुरट असं लागतं, पण ते खाल्ल्याने घा घास लागतो म्हणतात ना आपल्याला की घशाच्या खाली लगेच जात नाही, असं हे फळ आहे. पण खाण्याची मजा वेगळीच असते. काही फळात एक बी असते तर काही फळात दोन दोन बिया पण असतात. तर तुम्हाला मी आता माहिती देतो की ती आमच्या गणपतीची कोंड. हे बघा, ही अगोदर खूप उंच होती, साडेसहा ते सात फुटाची ही कोंड उंच, त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त होती असेल, कारण आम्ही लहानपणी या कोंडीत या दगडीवरून उ उड्या मारायचो. हे बघा, इथे एक अजून एक दगड आहे. ही जी दगड आहे आता पूर्ण रेतीच्या आतमध्ये गेली आहे. तर हीच मला वाटतं अडीच ते तीन फुटाची उंच अशी दगड आहे. कारण माझ्या लहानपणी की आम्ही इकडे यायचो तेव्हा आम्हाला बाबा वगैरे घेऊन यायचे पर्यात, तर ह्या कपड्या ह्या दगडीवरती उभ्याने कपडे धुले कपडे धुतले जात होते. पण आता ती इकडे आमचा ब्राह्मण देवाचं देवस्थान आहे, ते बघा तुम्ही बघू शकता. तुम्हाला झूम करून दाखवतो, इथे आहे. कारण त्या वरून येणारा जो पाण्याचा फ्लो होता तो हा ह्या साईडला पूर्ण पाणी जास्त आहे, त्याच्यामुळे गावातले गावकरी मंडळी ग्रामस्थांनी तिकडे असा बंधारा बांधला, त्याच्यापायी तो पाणी आता इकडे येत नाही. मग तो तिकडचं पाणी ह्या साईडून येतं आणि त्याच्यामुळे तिकडची जी पर्याची वाहून येणारी रेती आहे ती रेती हे बघा इकडे सर्व जमा झाले.
हे तुम्हाला जो आता प्लेन दिसतंय भाग, ही त्या पाणी त्या साईडून डायव्हर्ट केल्यामुळे इकडून पाणी येतं आणि ही रेती ह्या साईडला जमा झाली आहे. आणि त्याच्यामुळे ही गणपतीची जी जुनी कोंड होती, आज्या पंजा खापर पंजापासून जी होती, ती आमच्या वाडीतले सर्व गणपती ह्या कोंडीत विसर्जन होत होते. पण आता इथे रेती आल्यामुळे इथे जास्त पाणी नसतं, त्यामुळे वरती तुम्ही बघू शकता ते बघा त्या साईडला गणपतीची कोंड, म्हणजे इथून आम्ही आतमध्ये जातो आणि तिथे विसर्जन देतो. तिकडे खूप सारं पाणी आहे आणि पूर्ण गणपती तिकडे व्यवस्थित व्यवस्थितरित्या विसर्जन होतात. मग असा आहे आमच्या, कारण पर्याचा व्ह्यू प्रत्येक वेळी प्रत्येक दरवर्षी जसा पाण्याचा प्रवाह वाढत जातो तसा आजूबाजूला माती घडत जाते, एखाद्या दगडी मोठमोठ्या दगडी पडून जातात आणि जो जुना पर्याय असतो आपला त्याचं पूर्ण चित्र बदलून जातं. हे छोटंसं आंब्याचं झाड आहे, कलम बांधलेलं होतं, छोटं एकदम छोटं होतं. आता दहा पंधरा वर्षात हे खूप कलमाचं झाड, आंब्याचं झाड आहे, मोठं झालेलं आहे. खूप असे आंबे लागतात. गावातील वाडीतील मुलं जेव्हा मे महिन्यातून येतात, धरले असतील, पिकले असतील तर प्रत्येकाला असं खायला भेटतं. आणि आमच्या भोसलेवाडीसाठी जिथून पाणी पुरवठा होतो ती ही आहे वाहणारी निर्मळ जळ, ही आमची गंगामाता. ह्या झऱ्याचं पाणी वर्षाचे बारमाही, म्हणजे आम्हाला अजूनपर्यंत तरी कधीही पाण्याची टंचाई भासलेली नाही. ती आमच्या या ब्राह्मण देवाची कृपा आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, या ब्राह्मण देवाच्या पा बाजूलाच हा आमचा पाणवठा आहे आणि इथूनच आम्ही या पाणवठ्याचं आमच्या घरापर्यंत मशीनद्वारे पाणी पाईपलाईनवर टाकून घेतलेले आहे. सकाळ संध्याकाळ पाहिजे तेवढं पाणी असतं. हे बघा आता पावसाच्या दिवसात तर ओव्हरफ्लो झालेली आहे बघा ही टाकी, खूप पाणी असतं. दहा ते बारा फुटाची ही टाकी आहे उंच आणि आता तर पाणी ओव्हरफ्लो होतं. मे महिन्यातून पण खूप पाणी असतं. म्हणजे अशीच कृपा आमच्या गावावरती, आमच्या वाडीवरती ह्या पाण्याच्या बद्दल आमच्या देवाची कृपा आमच्यावरती आहे की अजूनपर्यंत तरी पाण्याची टंचाई भासली नाही आणि भासू दे पण नको. याच्यासाठी आपण व्यवस्थितरित्या पाणवठे जे आहेत, पाण्याचे झरे असतील, त्यांना चांगले अशा सिमेंट कॉन्क्रीटच्या टाक्या बांधून तो साठा केला पाहिजे आणि आम्ही तसा केला आहे. यावर्षी पण नवीन टाकी बांधली आहे वरती, बघू आता ती कधी चालू होते ते. बघा इकडे, कारण गणपतीचा सण आल्याच्या नंतर आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन म्हणा किंवा गौराई मातेचं आगमन आम्ही इथून या या दगडीच्या ह्या पाणवठ्यावरून, ही जी दगड आहे इथे महिला मंडळ येतील संध्याकाळी आणि इथे गौराई मातेला घेऊन जातील घरी. त्याच्यासाठी महिला मंडळ येताना काही व्यवस्थितरित्या काही इजा होऊ नये यासाठी यासाठी आमच्या वाडीतील, आमच्या घरातील हे सर्व मित्रपरिवार म्हणा, माझे मित्रपरिवार म्हणजे माझे भावच आहेत सर्व हे. मेहनत बघा त्यांची कशी आहे. हे काहीतरी व्यवस्थित आपण मुंबईवरून येतो, दर दिवशी तर इकडे तिकडे फिरत असतो, पण एक दिवस आपण असा करायचा की येऊन काहीतरी काम करून व्यवस्थितरित्या करून ठेवायचं की जेणेकरून आपण मुंबईला गेल्याच्या नंतर गावातील वाडीतील महिला मंडळांना इकडून ये जा करताना काही इजा होऊ नये याच्यासाठी दरवर्षी आम्ही असा का कार्यक्रम राबवत असतो की चला जाऊया, एक दिवस काहीतरी काम करू, श्रमदान करू आणि चांगल्या प्रकारे आपण काम करून आपल्या सुखसोयी काहीतरी सुरळीत करू. आता जी आम्ही गणपतीची कोंड आता नवीन ह्याच्यात आम्ही विसर्जन करतो ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, इकडची झाडं वगैरे तोडून व्यवस्थित असं येताना आपल्याला व्यवस्थित दिसायला पाहिजे याच्यासाठी. बरं, हे सर्व टाळे वगैरे तोडून व्यवस्थित करत आहेत. हे बघा, ह्या साईडून पाणी पाण्याचा प्रवाह थोडा जास्त या साईडला केला आहे, रेती वगैरे काढून. इकडे पण आहेत, इकडे थोड्या दगडी वगैरे टाकून पाण्याचा प्रवाह कमी केला तर कसा गणपती विसर्जन केल्याच्या नंतर गणपतीचा हा पाण्याच्या प्रवाहाने असे खाली येत नाही, याच्यासाठी मोठमोठ्या दगडी इकडे लावून कर असा हा बांधकाम करत आहेत. बाकीची पो पोरं पण होती खूप जणं, पण कोण लांजात गेले आहे, कोण रत्नागिरीला गेले, तरी सात आठ जणं आलेत नाही. नाही तर तुम्हाला अजून माणसं इकडे दिसली असती कामं करताना. चला मित्रांनो, तर पुढील व्हिडिओ तुम्हाला मी दाखवीनच. गणपती विसर्जनाच्या टायमिंग असेल किंवा गौराई मातेचं आगमन होत असेल, टाईम भेटला तर मी तेही करून टाकेन. तर आपण पण थोडं आता काम करूया. चला, धन्यवाद.